नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 9 ऑक्टोबर 2025. सध्या महाराष्ट्रात सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूरला सोयाबीनला आवक आलेली आहे 874 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4100 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 4100 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे सोयाबीनला 3420 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3960 रुपये, ते जास्तीचा दर मिळाला 4121 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे लोकल सोयाबीनला 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4187 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे 250 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4150 रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4400 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. सोयाबीन पिवळा वाण आवक आलेली आहे 3336 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.